चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, तर सकाळचे वाजले आहेत आठ. आज खूप उशिरा आले मी, तर आता कधी काम आवरते आणि ते काही सांगता येत नाही. आठ वाजले, आताशी एक काम झाले. आता पंचेचाळीस माळ्या जायचं आहे, अजून त्या नवीन कामावर जायचं आहे. तर आठ वाजले, अजून दोन तीन कामं बाकी आहेत. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आणि वा आठ वाजले, आता बघते उशीर झाला आहे. आता लिफ्टचं बटन दाबते आणि वरती जाते. असं वाटतं लवकर आले असतं तर बरं झालं असतं. टायमावर कामं झाले तर मग आपल्या टायमावर घरी जाता येतं, आणि उशिरा आलं तर मग उशीरच होतं. आता बारा वाजतात का काय माहिती, अकरा बारा तर वाजतीलच. तर चला आता लिफ्ट आली, जाते आता लवकर आता वरती. आता वाजले आहे साडेदहा आणि झालं माझं काम रोजच्या टायमाला झालं, बरं झालं. म्हणजे नवीन ठिकाणी कामावर गेले तिथं पण काही जास्त जेवण नव्हतं, आणि पहिलं आपलं जुनं आहे तिथं पण जास्त काही जेवण नव्हतं, नाश्ता बनवला फक्त, आणि त्याच्यामुळं मग लवकर झालं. मला अकरा बारा वाजता का काय माहिती, आज उशिरा आलते ना आठ वाजता, तर म्हटलं आता बाराच वाजणार आहेत घरी जायला, पण नाही, रोजच्या टायमावरच झालं, बरोबर ॲडजस्ट झालं. जाऊ दे, कमी जेवण होतं बनवायचं दोन पण ठिकाणी. आता इकडं बाहेरचं वातावरण भारी. आता साडेदहा वाजले सकाळचे, कामं चालू आहेत. इकडे पलीकडून रेल्वे गेलेली आहे, हे काम चालू आहे अजून, इथं कोणी राहायला नाही आलेलं. हे बघा, पन्नास माळ्याच्या बिल्डिंग आहेत, पन्नास. आले घरी, जेवण केलं आणि आता कपडे धुवायचेत, पाणी आहे नळाला, आणि आराम करायचा आहे. जेवण सकाळीच बनवून गेलते, तर आले घरी, हातपाय धुतले, जेवण केलं आत्ताच. हात कापलाय, काम नाही करता येत, बोट दुखतंय हे काय कापल्याला दिसतंय का? तिखट लागल्यावर लय आग होती. आता कपडे तसेच धुवा लागते, धुते. चला मग भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. आता घेते काम करून.